नमस्कार, महाशिवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या ह्या Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजचा हा महाशिवरात्रीचा व्लॉग मस्त शेवटपर्यंत बघा आणि आम्ही कसं साजरे केलेले तेही बघा. साजरी म्हणजे फक्त आता देवपूजा मस्त अशी झालेली आहे सकाळची आणि नंतर मग फराळाचं वगैरे आणि आमचं जे जे डेली रुटीन असेल ते मी आपल्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्लॉगमध्ये शेवटपर्यंत असा व्लॉग आवडला, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग व्लॉगमध्ये आपण तर आता इथे साबुदाणे रात्रीच भिजत घातलेले होते, छान मस्त भिजून झालेले. नाशिकला असतो तर आतापर्यंत आपल्या चकल्या झाल्या असत्या, वेफर्स झाले असते. इथे वाळवायला जागा आहे परंतु ना गबरू असतो ना, तर त्याच्यामुळे कसं टाकता येत नाही वाळवण. बघूया त्याच्यातही काहीतरी सोल्युशन काढून आपण करणारच आहोत. तर इकडे बटाटे शिजवून घेतले आणि खिचडीचे बटाटे झालेले आहेत. मस्त अशी उपवासाची कोशिंबीर झाली आहे. आणि नंतर मग साबुदाणे गरमागरम परतवायचे आणि साबुदाणे वडे निखिलला खूप आवडतात, तर ते वडे तर करायचेच, आवर्जून होणार म्हणजे होणार. उपास असला म्हणजे निखिलला साबुदाणा वडा लागतोच. तर चला, आणि उपवास आमचा सगळ्यांचा आहे, त्याच्यामुळे छान असं मस्त असं उपवासाचे वेगवेगळे प्रकार करायचे आहेत आज. बघू जितके जमले तेवढे सकाळी करू आणि बाकीचे संध्याकाळी करू. आणि एवढी तयारी केल्यानंतर ना गुरुबाळाचे झोपायची पण वेळ झालेली आहे. तर इथे आता गुरुबाळ झोपत आहे. हो, झोपा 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 बाबू, कसला आवाज आला खेळण्याचा? झोप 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 झोप. आता त्याला झोपवल्यानंतर मग फराळाचं वगैरे करू.
काल ते नाशिकहून आले, म्हणजे गावून आलेले होते नाशिकला, नाशिकहून आता पुण्याला आले आणि खूप दिवस झाले गेलेले होते ना, तर आता जरा बरं वाटतंय सगळ्यांना घरात आले म्हणून. आणि कसं आहे आता वयामानानुसार कसं वाटतं ना, सोबत असावं सगळ्यांनी, एका ठिकाणी राहावं. त्यामुळे मग असं मला तरी वाटतं की एकटं एकटं वाटतं मला, मी प्रामाणिकपणे सांगते. कारण ह्या वयाच्या टप्प्यावर ना आपल्याला वाटत असतं जोपर्यंत आपण साथ आहोत तोपर्यंत साथच राहायचं. नशिबाचं पुढे काय आहे आपल्याला माहीत नाही आहे, पण आहे ते जीवन सोबतच जगावं म्हणून त्यांना म्हटलं बस झालं आता गावाला राहणं, या आता परत म्हटलं. म्हणजे ना ॲक्च्युली खैरनार सरांना गावाला राहायला खूप आवडतं, इथे पण आवडतं पण गावाला जास्त.
काय ग?
काय म्हणतोय? पेपर नाही वाचू देत?
पेपर वाचू देत नाही ना बबडा, बघ ना.
का खाल्लं?
काय खाल्लं? काय खाल्लं भाऊ?
केळी खाल्ली आम्ही.
केळी खाल्ली आम्ही, केळी खाल्ली.
हो, अरे ते येतंय वाटतं. आमचा चहा वगैरे झाला. लगेच गुरुचं कसं असतं, झोप झाल्यानंतर ना नाश्ता असतो फळाचा, मग तो फळाचा नाश्ता त्याला दिला. मग एकदम खुश असते सकाळी सकाळी असं सगळं त्याचं व्यवस्थित केलं ना खुश असेल. हा बघा आपण तर बसलेलाच असतो. खैरनार सर आले ना आता जागा नाही सोडणार. त्यांचं सगळ्यांचं झालेलं आहे. आणि आज ना शिवरात्र असल्यामुळे मावशीबाईला तशी सुट्टीच आहे, तर म्हणजे पोळ्यावाल्या ताईला फराळाचंच आहे सगळं. तर मग वेळेवरच म्हटलं करूया, गरम गरम छान लागतं. तर आता बटाटे शिजवलेले पहिले किसून घेते. साबुदाणे चांगले मऊसूत भिजले ना छान असे वडे होतात बरं का. शिजलेले बटाटे पण छान गार झालेले आहेत, ते काढून घेते आधी. बटाटे पण छान असे मऊसूत शिजून झालेले आहेत, म्हणजे किसायला अगदी जड जात नाही. मग वडे ना मात्र ना पीठ तयार करून ठेवायचं आणि गरम गरम करायचे. तर आता बटाटे शिलून बाजूला ठेवून देते आणि लगेचच किसायला घेते. बटाटे किसून झालेले आहेत. आता वडे करताना माप किती घ्यावं बघा. बटाटे जर तुम्हाला जर असं अर्धा किलो पाव किलोचा अंदाज येत नसेल तर तुम्ही ज्या भांड्याने साबुदाणे भिजवलेले घ्याल ना त्याच भांड्याने निम्मेला असं घ्यायचं. म्हणजे बघा आता हे दोन भांडे आलेले आहेत ना, तर याच्या ना एक अर्धच भांडं घ्यायचं, म्हणजे दोनाला अर्ध अशा प्रमाणात किस घ्यायचा, म्हणजे किसलेला बटाटा घ्यायचा. खूप जास्त बटाटा घातला ना तर तो तेलात मग फुटतो. हे बघा किसलेल्या बटाट्यापैकी मी अर्धा बटाटा घेतलेला आहे, एक भांडं भरलेला होता आणि दोन भांडे भिजवलेला साबुदाणा घेतला. आणि वजनाने म्हणाल ना तुम्ही अर्धा किलो साबुदाणा घ्यायचा आणि पाव किलो बटाटा घ्यायचा आणि तेवढाच अर्ध्या भांडं भरून दाण्याचा कूट जाडं भरड करायचा, अजिबात बारीक करायचा नाही. आणि ह्या मिरच्या ना तुम्ही तिखटपणानुसार कमी जास्त मात्र करू शकता. आता इथे सर्व जिन्नस आपलं तयार करून झालेला आहे आणि आता याच्यात आपलं दळलेली चटणी पण घालून झाली. चवीनुसार मीठ घालायचं. मी इथे अर्धा चमचाभर मीठ घातलेला आहे, कारण बटाट्यात पण थोडाफार स्टार्च असतो, पण तुम्हाला जर जास्त लागत असेल तर तुम्ही घालू शकतात. आता याला मिक्स करून घेते. आपलं वड्यांचं पीठ छान असं मळून झालेलं आहे. अगदी एकजीव करायचं, दाबून दाबून असं मिक्स करायचं, म्हणजे साबुदाणाचा स्टार्च आणि बटाट्याचा स्टार्च एकत्र होतो आणि आपला वडा हा एकजीव होऊन करायला सोपा जातो, म्हणजे तयार करायला, थापायला. एवढ्या साहित्यात 4 लोकांचा बरोबर असा साबुदाणा वडा होतो, पुरतील इतका अगदी. आणि आता हा नैनिशासाठी करते, ती ना हिरवी मिरची नाही खात तर तिच्यासाठी थोडं काढून ठेवलं आणि सेम प्रमाण घेऊन आणि आता याला तिखट घालून मळणार आहे मी. हे बघा असं जाडं भरडं मिरची दळून घेतली. तर आता वड्यांचे दोघं पीठ तयार करून झालेले आहेत आणि नंतर मग तळायला घेईल. पण आधी ना आता मला गुरुबाळाची खिचडी टाकायची आहे. आज गुरुबाळासाठी ना टमाटा दळून मिक्सरला असे ह्या वरण भातासारखी खिचडी केलेली आहे. ते आता कुकर लावून घेतला मी, तो ना अर्धा तास मी शिजू देते.
ना दाण्याचं कूट भरून हिरव्या मिरच्या करणार आहे. मस्त लागतात तोंडी लावायला त्या साबुदाण्याची खिचडीबरोबर आणि वड्यांबरोबर पण खायला. तर थोडं थोडं मीठ घालायचं आणि दाण्याचं कूट भरायचं. आता इथे ना मीठ आणि कूट भरून मिरच्या तयार झालेल्या आहेत. त्या आता ना आपण जे हे करतो ना साबुदाण्याची खिचडी म्हटलं, त्याच कढईमध्ये पहिले ना मिरच्या करून घेते, म्हणजे त्याच कढईत परत लगेच ना साबुदाणा खिचडी पण केली जाईल, म्हणजे तेल पण वाया जाणार नाही आणि कढई पण एकच वापरली जाईल. तर ह्या मिरच्या खूप छान लागतात, नक्की करा तुम्ही. फक्त तेल टाकायचं आणि अशा ह्या ठेवून द्यायच्या, 2 मिनटात मस्त तयार होतात. आणि खालचं तेल जसंच तसं राहू द्यायचं, असे निथळून काढून घ्यायच्या. आता मिरच्या पण झालेल्या आहेत आणि त्याच्यातच आता साबुदाणे घेते करायला. आणि लगेचच याच्यात ना साबुदाणा खिचडी तयार करून घेतली. उकडलेले बटाटे घातले 2, मोठे होते चांगले, बारीक असे कट करून घेतले. नाही ना खैरनार सरांना ना तिखट टाकून आवडते त्यामुळे केली. आणि कसं नैनिशालाही बरं पडतं, मग तिला हिरवी मिरची चालत नाही खायला म्हणून. आणि बटाट्यांमध्ये ना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे ना त्याला पण चव छान लागते. तर ही चटणी मी बिना मिठाची दळलेली असल्यामुळे ना टाकावंच लागेल. शिजवलेले असल्यामुळे बटाटे काही जास्त आपल्याला परतावे नाही लागले. आणि त्यात आता साबुदाणा घातला, दाण्याचं कूट आणि मीठ घालून पुन्हा परतवून घ्यायची. थोडंसं बटाट्यात पण मीठ घातलेलं होतं त्यामुळे थोडंसं कमी मीठ घालायचं पुढे. आपला उपवास असला की भरपूरशा असं म्हणजे आपण जिन्नस बनवतो आणि कसं आहे उपवासाच्या दिवशी ह्या वस्तू खाल्ल्या जातात आणि सगळेजण आवडीने खातात, तर करायला काय हरकत आहे. आपण थोड्या थोड्या प्रमाणातच करतो, खूप सारा असं थोडी करून ठेवतो. तर असं वेगवेगळ्या पद्धतीचं वेगवेगळं मस्त असं वेगवेगळे जिन्नस खायला मिळाले तर छान वाटतं आणि एखाद दिवशी करायला काय हरकत नाही. मीठ वगैरे घातलं आणि नंतर कोथिंबीर घातली, मस्त असा परतवून घेतला. 2-4 मिनटं चांगला परतवायचा, साबुदाणा मस्त असा तयार होतो. साबुदाणा केला गेला आणि नंतर ना नैनिशाने मग पापड तळायला घेतले, पापड चकल्या. ते मी तुम्हाला म्हटली ना मगाशी मधून मधून ती येत, तिचे पापड चकल्या तळून झाल्या आणि लगेच तिला कॉल आला म्हणजे ऑफिसचा, मग ती गेली आणि मग मी ना वडे तळायला घेतले. आणि प्रत्येक व्हिडिओत म्हणते मी की आमचं सगळं गुरुबाळाच्या हिशोबाने चालू असतं, जसा तो उठेल जसं तसा वेळ मिळेल तसं. वेळेस मी काय असे थापून नाही ठेवले, हातावर लगेच करायला घेतले, तेल तापलं त्याच्यामध्ये लगेच सोडवले, कारण एक पापड जर चकल्या तळून झालेले त्यामुळे म्हणून ते तेल अगदी गरमच होतं. बघू शकता खमंग खुसखुशीत असे आपले साबुदाणा वडा तयार झालेला आहे आणि खायला भारी वाटतं. उपवासाच्या निमित्ताने हाऊस पण भागवली जाते, देव पण केला जातो. पण उपवास म्हणजे काय असतो, वासना असणे, देवाची वासना असणे, म्हणजे दिवसभर देवाचं नाव आपल्या स्मरणात राहतं. आपल्याला माहिती आहे आपण दिवसभर देवाचं नाव असंही आपण नाव काढतच असतो देवाचं मनातल्या मनात, पण हा असा काही खास दिवस असतो. तर आज आहे शिवरात्र. शिवरात्र म्हणजे महादेवांच्यासाठी केलेली ह्या उपवास आहे आपला. दिवसभर आपण म्हणतो की आज शिवरात्र आहे, शिवरात्र आहे, म्हणजे दिवसभर आपली ही वासना असते की देवाचं नाव आपली घेतलं जातं आणि त्या निमित्ताने देवाचाही पूजा पण होते, खाणं पण होतं, जे आपल्या धर्मात लिहिलेलं आहे, जे पूजेला चालतं, जे उपवासाला चालतं.
करतो आणि खातो. तर आता इथे बघा आमटी पण केली होती, वड्यांबरोबर खायला आमटी लागेलच ना. आणि आम्ही आमटी करतो, वेगळी अशी चटणी नाही करत, म्हणजे ना साबुदाण्याच्या खिचडीत पण टाकून खाता येते, शेंगादाण्याची आमटी करतो. आणि सोबत मस्त अशी कोशिंबीर पण केलेली आहे. की लगाई होती ना, मग त्याचा असा छोटासा ताट पटकन करून दिला त्याला. आणि तुम्ही वडे बघा खूप छान झालेले आहेत. असे वडे तुम्ही नक्की करा आणि तुमचे कसे झाले कमेंट करून नक्की कळवा. एवढं केल्यानंतर ना असं सुटू नाही शकत बघा सरलास किचनचं. तर ही आपली एक रेसिपी पण सरलास किचनसाठी झालेली आहे. तर हे बघा उपवासाची थाळीच एक प्रकारे तयार झालेली आहे. साबुदाणा वडा केला छान असं, त्याच्याबरोबर आमटी केली, नंतर मस्त असे पापड, कोशिंबीर आणि गोड म्हणून काय ठेवावं म्हणून मी विचार केला. आणि गोड तर मी नाही खात, बाकीच्या घरातही कोणाला एवढं जास्त गोड आवडत नाही, तर त्याच्यात पर्याय मी शोधला. मस्त अशी गोड अशी पपई आणलेल्या होत्या खैरनार सरांनी गावाहून, चिखलोळून म्हणजे आपल्या. तर ते पपई मस्त ठेवली, खूप गोड होत्या, नॅचरल पिकवलेल्या होत्या, तसंच खतही नॅचरल वापरलेलं होतं. आमच्या आप्पांच्या शेतातल्या ह्या पपया होत्या.
आता परत किचनमध्ये मी आलेली आहे. मस्त अशी झोप झाली, फराळ झाला. फराळ काय केला होता ते तुम्ही बघितलंच आहे. आता 4 वाजले आहेत. गुरुबाळाला नाचणीचं सत्व देण्याची वेळ झालेली, तर आता त्याच्यासाठी नाचणीचं सत्व आधी बनवते. शक्यतो खैरनार सरांनी निखिल उपवास नाही करणार, तर मग त्यांच्यासाठी भाजी पोळीला आपल्या ताई येतील, पोळ्या करून जातील, मग भाजी पोळी होईल. पण आता मी गुरुबाळासाठी नाचणीचं सत्व पहिले तयार करते आणि त्याचं जेवण देते. 4 वाजेचं हे जेवण त्याचं असतं. नातू आणि आजोबा मस्त असे खेळत आहेत तिकडे. काय करताय गुरु?
आम्ही खेळतोय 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 आम्ही खेळतोय.
बघा बघा बघा, छान खेळतोय. तोपर्यंत मी पटकन करते, म्हणजे त्याचं भूक जास्त म्हणजे लागण्याच्या आधी जर थोडंसं म्हणजे दिलं ना, भूक लागतेच अर्थात, पण थोडंसं आपण वेळेवर दिलं ना मुलं चिडचिड नाही करत.
खैरनार सरांना चहा नव्हता घ्यायचा, मी मात्र माझ्यासाठी चहा ठेवला. मला चहा घ्यायला म्हणजे लागतोच, काय माहीत नाही, पण आता पिते म्हणजे पिते, जाऊ द्या. ते करतात त्यांचं त्यांचं बरोबर पाळतात. त्यांना दुपारी चहा नसला घ्यायचा ना तर नाहीच घेत.
तुमचा का? थांबा 1 मिनिट. तर आता 4 वाजेचा चहा मी घेते. खैरनार सरांना आज चहा नाही घ्यायचा आहे. त्यांना म्हणजे असं खूप असं स्ट्रिक्ट आहेत काही बाबतीमध्ये. आज म्हणे साबुदाणा खाल्लेला आहे, तळून खाल्लंय, आता 4 वाजेचा चहा नको. कसला फॉल्ट? हां,
120 रुपयाचा हिशोब सापडत नव्हता.
120 रुपयाचा ऐकू या असं बोलते आता बरोबर जाईल इथला वर मग बोल ना तो.
120 रुपयाचा फॉल्ट सापडत नव्हता म्हटलं हिशोबात सापडला.
असं
हो.
हिशोब ठेवतात रोज, काय झालं काय नाही, किती खर्च झाला काय. तर त्यांचा 120 रुपयाचा फॉल्ट सापडत नव्हता. आणि चहा नव्हते घेत ना, म्हटलं जाऊ द्या नका घेऊ, मी घेते, मला आवडतो, मी घेणार म्हणजे घेणार, मला नाही रावलं जात तर काय करायचं, चला जाऊ द्या असं.
संध्याकाळी शिवरात्रीचं बघा इथे फराळाला आलेली आहे दीदीकडे अक्का.
काय काय आमच्याकडे एकादशी आणि दुप्पट खाशी.
हा, आम्ही भरपूर फराळ करतो. अक्का म्हणताय एकादशी दुप्पट खाशी. डोसे बनवते.
बघरीच्या दशम्या, बटाट्याची भाजी, डोसे,
डोसे, उपवासाचे डोसे, बटाट्याची भाजी, आमटी, नंतर अजून काय आहे?
भाऊ अजून काय काय बनवते?
शेंगदाणे, पापड, राजगिरा लाडू.
शेंगदाणे तळलेले, पापड.
बघा हा उपास आणि उपास आहे हा.
अरे बापरे, काय काय तळलेलं आहे, काय काय केलेलं आहे. काय म्हणते ऐका बघा कसा उपवास आहे म्हणे.
बघा उपास आज दिवसभर खातोय आणि उपास आहे.
प्रोटीन असतं त्यात.
आर्या खूप दही खाते ना? काय का आर्या?
दही.
ए आर्या काय खाते? दही? बरं बरं.
कशाची दही?
दही. हा बघा दीदीकडचा मेनू मस्त. बसा अक्का जेवायला, या जेवायला.
थांब, एक डोसा तुझ्या ताटात टाकते.
तू का दीदी?
येते ना, एक डोसा टाकते तो म्हणजे.
बरं. हे बघा मस्त असा मेनू आहे दीदीकडे आज. संध्याकाळचं फराळाचं दीदीकडे चाललेलं आहे करणं. आणि इकडे आर्या अक्का जेवताय. दीदी गरमागरम डोसे करते. कुठे आहे का तू दीदी? गरमागरम डोसे, मस्त भगरीचे डोसे, आमटी. काय खातोय आदू?
मी बटाटा आणि भगरचे डोसे आणि आमटी खातोय.
अच्छा, बोलो सगळ्यांना जेवायला.
शेंगदाणे या जेवायला,
या सगळे.
या खायला या.
जेवायला सगळ्यांना बोलवत आहेत बघा माझे नातू नात.
दही प्यायला या ना, दही खायला या, दही खायला.
कृष्णासारखं दही झालेलं आहे, लगेच तोंडाला लावून घेतलंय आर्याने. हा बोल आदू. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हा
व्हिडिओ आवडला तर लाईक करा,
हा
शेअर पण करा आणि सबस्क्राईब करायचं तर कधीच विसरू नका.
हा हा, चला काय सांगितलं अद्वैतने? चला मग आजचा व्हिडिओ ब्लॉग मी आज संध्याकाळचा इथेच संपवते. पुन्हा भेटूया छानशा ब्लॉगमध्ये. चला मग बाय, गुड नाईट.